बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला, तुमच्या माझ्या लाडक्या युट्यूब प्रबोधन माध्यमाला सबस्क्राईब करायचं अजूनही राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती करतो, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, काल एकनाथ शिंदे गटाचे, एकनाथ शिंदे टोळीचे एकनाथ शिंदे आणि मनसे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यामध्ये एक अनौपचारिक बैठक पार पडली गेली. आता अनौपचारिक, औपचारिक, सदिच्छा वगैरे तुम्हाला काय नावं द्यायची ती नावं द्या, पण काल ज्या वेळेस शिवतीर्थावर त्यांच्या निवासस्थानी, सन्माननीय राजसाहेबांच्या निवासस्थानी ही बैठक पार पडली गेली, अनेक चर्चांना उधाण आलं इथे, अनेक चर्चांना. आता बघा, दोघांकडनंही विशेषतः या चर्चेवर किंवा या बैठकीवर विशेष तसं काही टिप्पणी करण्यात आलेली नाही, कुठलाही खुलासा करण्यात आला नाही, पण तरी देखील एकनाथ शिंदेच्या ट्विटर हँडलवर, त्यांच्या एक्स अकाउंटवर किंवा त्यांच्या फेसबुक अकाउंटवर या चर्चेविषयी जे काही ट्विट केलेलं आहे, जी काही बातमी त्यांनी दिली आहे, ती बातमी ज्यावेळेस मी वाचली, आता काय माहिती कुणाला किती ती कळते, कशा प्रकारे कोण कशा प्रकारे ती बातमी वाचतं याच्यावर ते सर्वस्व अवलंबून आहे. पण ज्यावेळेस ती मी बातमी वाचली, एकनाथ शिंदे गटाकडनं, एकनाथ शिंदे टोळीकडनं मनसेलाही सणसणीत चपराक आहे खरं पाहायला गेलं तर. खरं तर ताकाला जाऊन ते भांड लपवण्याचा प्रकार हा स्वतः एकनाथ शिंदेंनी अशा प्रकारचं ट्विट करून केलेला आहे. ताकाला जाऊन भांड लपवलेलं आहे. कसं पाहायचंय तुम्हाला, हे ट्विट तसं ऑन रेकॉर्ड आहे, तुम्ही जाऊन देखील वाचू शकता. काय लिहिलंय, मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या निमंत्रणावरून आज त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी झालेल्या सदिच्छा भेटीत स्नेहभोजन घेतले आणि अनौपचारिक चर्चा केली. आता स्नेहभोजन, अनौपचारिक चर्चा, काल परवामध्ये मला वाटतं गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये त्या संदीप देशपांडेंचं ते चहा, म्हणून त्यांनी चहा टाळला असावा, मला माहित नाही जे काही असेल ते, कारण संदीप देशपांडे उकरून काढतात सरळ. संदीप देशपांडेंचं ते वक्तव्य मला आजही आठवतं. जेव्हा काही अंगाशी येतं तेव्हा येतात शिवतीर्थावर चहा प्यायला, हे स्वतःला समजतात. ऐकलं असाल ना तुम्ही ते, हे स्वतःला समजतात, मला पूर्ण आठवत नाही काय काय म्हणाले ते, मुंबईचा मामा शेलार, पण हे आहेत आशिष झोलार, आशिष झोलार.
खरं तर आपल्याच नेत्यांना आता बघा, मला माहित नाही ही अनौपचारिक बैठक, सदिच्छा बैठक, औपचारिक बैठक, स्नेहभोजन बैठक, जे काही असेल, ही सन्मान्य राज साहेबांनी आमंत्रण दिलं म्हणून हे गेले की हे स्वतःहून गेले मला माहित नाही, जे काही असेल ते. पण यांनी ट्विटमध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे, राज ठाकरेंच्या, मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या निमंत्रणावरून आज त्यांच्या निवासस्थानी, शिवतीर्थ या निवासस्थानी, म्हणजे मी स्वतःहून गेलेलो नाही हे त्यांनी दाखवायचा तिथे प्रयत्न केलेला आहे. खरं तर याच्यामध्ये थोडी साशंकता आहे खरं पाहायला गेलं तर, कारण 2-3 दिवसांपूर्वी अमित शहांचा मुंबई दौरा होतो, त्यानंतर 2 वेळा मुंबई दौरा म्हणण्यापेक्षा रायगड दौरा म्हणता येईल, त्यानंतर 2 वेळा एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्यामध्ये चर्चा होते. आता रायगडावर कशा प्रकारे फोटो फ्रेम मधून बाजूला केलं, कशा प्रकारे चल बाजू, अशा प्रकारचे ते व्हिडिओज तुम्ही, मेम्स तुम्ही पाहिलेत. त्या विनोदातून थोडं बाहेर येऊयात. तुम्ही विचार करा, सध्या एकनाथ शिंदे हा जो गट आहे याची अवस्था, ते गाणं अतिशय चपखल शोभतं. उसवलं गणगोत सार आधार कुणाचा नाही, भेगाळलेल्या भुई परी जिन अंगार, काय ते गाणं आहे ना ते अजय अतुल सरांचं गाणं, उसवलं गणगोत सार आधार कुणाचा नाही. म्हणजे 2-2.5 वर्षात, 3 वर्षातच या गटाची अवस्था, म्हणजे पाहायला गेलं तर जवळपास 56 आमदार, 5-6 खासदार, कित्येक माजी आमदार असतील, कित्येक नगरसेवक, एवढी ढापाढापी झाली, एवढं सगळं काही केलं, पण अजूनही मनामध्ये ती शांतता नाही. आजही अमित शहांच्या समोर जाऊन त्यांना त्या तक्रारींचा पाढा वाचावा लागतो. आता विचार करा, अमित शहा म्हणजे रायगडात येतात, ते काही गोगावलेंच्या घरी गेले नाहीत, ते एकनाथ शिंदेच्या घरी गेले, पण ते तटकरे यांच्या जवळ, म्हणजे हा सगळा जो त्याला लिंक लागते ना ही सगळी, ही थोडी वेगळ्या दिशेने आहे, लक्षात घ्या तुम्ही. आता भारतीय जनता पक्ष हा कुणाच्याही बापाचा नाहीये, मी तुम्हाला वारंवार सांगितलं, हा कधीच कुणाचा होऊ शकत नाही. बरं, भाजपाच्या नेत्यांकडे, भाजपाच्याच नेत्यांविषयी तुम्ही तक्रार करणार का? म्हणजे अमित शहांकडे देवेंद्र फडणवीसांची तक्रार करणार का? बरं, संयम कसा पाळायचा आहे ते देवेंद्र फडणवीसांकडून चांगलं शिकायचं. योग्य वेळी संयम, योग्य वेळी कार्यक्रम. म्हणजे तुमची गरज होती, तुम्हाला मुख्यमंत्री केला, तुमची गरज संपली, पण आता तुम्हालाही त्यांची गरज आहे. मुळात ज्या कुणा राजकीय विश्लेषकांच्या डोक्यामध्ये हा विचार येत असेल की एकनाथ शिंदे गट काहीतरी बंड करू शकतो, अजिबात नाही.
एकनाथ शिंदे गट हा कधीही बंड करूच शकत नाही. मुळात ही कहाणी ज्यावेळेस ती घडत होती त्यावेळेस ती वेगळ्या अर्थाने घडवणार होते, पण ती ठरली वेगळी आणि झाली वेगळी, हा माझा स्पष्ट अनुमान आहे. एकनाथ शिंदे गट ज्यावेळेस एकनाथ शिंदे फुटले, सुरत गेले, म्हणजे ते गुवाहाटी झालं, गोवा झालं, या मधल्या काळात त्यांना हे डोकं मिळालं आहे. ज्यावेळेस सुरत गेले त्यावेळेस शिवसेना पक्षावरचा ताबा, त्यावेळेस शिवसेनेचं धनुष्यच घ्यायचं, हा कुठलाही बेत शिजला नव्हता. हा बेत हळूहळू हळूहळू स्थिर स्थावर होत गेले आणि हा बेत शिजत गेलेला आहे. मी जबाबदारीने सांगतो ही गोष्ट तुम्हाला. त्यामुळे हा भाजपा कधीही कुणाचा नव्हता काही काही काळासाठी, कारण थेट एकनाथ शिंदे गटाचं भाजपामध्ये विलिनीकरण झालं असतं तर कदाचित कदाचित जनतेचं समर्थन मिळालं नसतं, कदाचित अनेक अनुमान लावता येतात याला. त्यामुळे तुम्ही थोडा काळ वेगळे राहा. ज्यावेळेस खरंच कोर्टाला आता वाटेल की नाही आता काही करून ही तारीख द्यावीच लागेल, कारण याच्याही पेक्षा जास्त आता दिरंगाई करता येऊच शकत नाही, कुठेतरी तरी कोर्टाला वाटेल किंवा कुठेतरी न्यायव्यवस्थांना वाटेल, मग त्यावेळेस मात्र शिवसेनेचा न्याय हा न्यायाप्रमाणे झाला तरी पुन्हा शिवसेनेचं धनुष्य आणि शिवसेनेचं नाव हे पुन्हा तत्कालीन परिस्थितीनुसार पुन्हा उद्धव ठाकरेंकडे जातं, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडे जातं. मग तेव्हा मात्र तुमचा गट आमच्यामध्ये विलीन करा, तुर्तास तुम्ही हे तुमचं वेगळं दुकान चालू राहू द्या. आणि ह्या दुकानाला भारतीय जनता पक्षाने, तुम्हाला काल परवाचं ते अमित शहाचं स्टेटमेंट सुद्धा आठवायला पाहिजे, जे हा तुमचा जो गट आहे तो आम्हीच तयार केलेला आहे. आपण बरीच चर्चा खलबत ह्या सगळ्या स्टेटमेंटवर झालेली आहे. हा आम्हीच तयार केलेला आहे. हे आता वक्तव्य होतं की एक तुम्हाला खोचक टोला होता माहित नाही, पण भारतीय जनता पक्षाने हा एकनाथ शिंदे गट हा विशिष्ट काळापुरता ठेवलेला आहे. एका विशिष्ट काळानंतर ह्या गटाचं मर्जर, विलिनीकरण हा भारतीय जनता पक्षात होणं हे स्वाभाविक आहे. आता कधीपर्यंत ही सरकारांची सलाईन, कधीपर्यंत ही सरकारांची व्हेंटिलेटर टिकतायत ते आपल्याला पाहायचंय. पण सध्या तरी कुठेतरी कुरघोडीचं राजकारण, मला तर खरं तर नवल वाटतं ह्या सगळ्या कुरघोडीच्या राजकारणामध्ये आपले स्वतःचेच नेते आपल्या तोंडावर आपटतायत, दातावर पडतायत, हे मात्र मनसेकडनं पाहिलं जात नाही. 3 उदाहरणं तुम्हाला मी देतो. एक स्वतः मगाशी मी तुम्हाला सांगितलं, आशिष झोलार, आशिष झोलार वगैरे जी काही कविता ह्यांनी केली होती आणि आजची ही बैठक बराच बराच काही सांगून जातं की यांच्यामध्ये सुद्धा आलबेल नाही. कारण मनसेच्या नेत्यांना ही महायुती किती आवडते हा सुद्धा एक वेगळा प्रश्नचिन्ह आहे. जरा बघा ना, आशिष शेलारांविषयी हे मनसेचे संदीप देशपांडे नेमकं काय म्हणाले होते.
लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला.
लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातनं निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातून निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. मुखवटा घालून फिरतो, मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा, पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा. स्वतःला समजतो, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, पण सगळ्या मुंबईला माहितीये की हाच आहे मुंबईचा आशिष जोलार, आशिष जोलार, आशिष जोलार.
बरं, फक्त संदीप देशपांडेच नाही तर कल्याणमधून राजू पाटील, मनसेचे जे मागच्या विधानसभेतले एकमेव आमदार होते, मनसेचे कल्याण ग्रामीणचे उमेदवार किंवा कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील, हे सुद्धा या बापलेकाविषयी नेमकं काय म्हणाले होते हे सुद्धा तुम्हाला पाहायला हवं. हा एकदा व्हिडिओ पहा.
तुम्ही कसं ह्याला रिॲक्ट करता?
नाही नाही, अजिबात आश्चर्य वाटत नाही. पहिली गोष्ट, माननीय राजसाहेबांनी आम्हाला आदेश दिला, आमच्यासाठी तो सर्वस्व होता. आम्ही झोकून काम केलं, ते निवडून आले. परंतु ते इथे उमेदवार देणार नाही ही मला तरी अपेक्षा नव्हती. मी माझ्या सहकाऱ्यांनाही सांगितलं की इथे आपल्या उमेदवार येणार आहे. मला या बाप बेट्यांची दानत माहिती आहे. जे बाळासाहेबांचे न झाले ते राजसाहेबांचे होणार आहेत त्या. त्यामुळे ह्या गोष्टी मला तरी इथला लोकल राजकारण म्हणून माहिती होतं आणि जो मला 5 वर्ष या लोकांनी त्रास दिलेला आहे त्या अनुषंगाने.
राजू पाटील अतिशय स्पष्ट शब्दात सांगून गेले होते की ह्या बाप बेट्यांना मी चांगलाच जाणतो, या बाप बेट्यांची दानत नाही, जे बाळासाहेबांचे झाले नाहीत ते राजसाहेबांचे काय होणार. अगदी अगदी योग्य म्हणाले राजू पाटील. काय चुकीचं म्हणाले मला सांगा ना. म्हणजे बघा, संदीप देशपांडेंच्या विरोधात तिथे देवरा उतरवला, ज्या राज ठाकरेंनी स्वतः यांचे कित्येक खासदार निवडून आणण्यामध्ये योगदान दिलेलं आहे, आपण हे वारंवार सांगितलेलं आहे. चला ना, संदीप देशपांडे सोडा, सगळं सोडा, जिथे अमित ठाकरे उभे होते मनसे अध्यक्षांचे सुपुत्र, त्या ठिकाणी सुद्धा एवढी तुमची ओझी वाहिली, आपल्या खांद्यावर वाहिली, अगदी कोकणापर्यंत, तळ कोकणापर्यंत प्रचार केला, पण एका विधानसभेला या शिंदे गटाने त्यांना पाठिंबा दिला नाही, अगदी एका विधानसभेला सुद्धा. आता तुम्ही म्हणाल बाळा नांदगावकरांसाठी पाठिंबा दिला होता, किती पाठिंबा दिला होता हे स्वतः बाळा नांदगावकरांना विचाराल ना, म्हणजे बाहेरून पाठिंबा आणि आतून काय होतंय हे बाळा नांदगावकर चांगल्या प्रकारे सांगतील तुम्हाला. हे मनसे अध्यक्षांचे काय होणार हे राजू पाटलांनी अतिशय योग्य सांगितलेलं आहे आणि मला वाटतं हेच विधान स्वतः ठाण्याचे आणि पालघरचे यांचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी सुद्धा याच वाक्याची री ओढलेली. बघा अविनाश जाधव नेमकं काय म्हणाले आहेत.
युतीला नीट माहिती आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा काय कार्यकर्ता किती हार्डकोररित्या आदेशाचं पालन करतो आणि त्यांनी ह्या लोकसभेला ते पाहिलं आहे. नाहीतर मला वाटतं 3 आणि 4वरच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट जाऊन थांबले असते, पण मनसेच्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम त्याच्यामुळे त्यांची ती संख्या वाढलेली आहे.
व्हिडिओमध्ये अविनाश जाधव अतिशय स्पष्टपणे म्हणाले की आमच्याशिवाय यांचा खासदार, ठाण्यातला खासदार हा निवडूनच आला नसता. तोंडावर खरी खोटी सुनावली होती. नरेश म्हस्के हे ठाण्यातनं आमच्याशिवाय निवडून आलेच नसते, हे अविनाश जाधवांचं ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट आपण सर्वांनी ऐकलं. बरं, फक्त ठाण्याचंच नाही तर इतर किती खासदारांवर यांचा कारभार, यांचं दुकान आटोपलं असतं हे सुद्धा अविनाश जाधवांनी स्पष्टपणे सांगितलं, अगदी ऑन रेकॉर्ड सांगितलं. पण कालच्या ह्यांच्या या भेटीमुळे या सगळ्यावर पाणी ओतलं गेलं, आपण सर्वांनी पाहिलं. असो त्यांचा अंतर्गत मामला तो, पण एकट्या शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना रोखण्यासाठी ही किती काथ्याकूट करावी लागते, ही किती माथाफोडी करावी लागते हा उभा महाराष्ट्र पाहतोय. बघा ना, एकनाथ शिंदे गट, या गटाचं अस्तित्व किती कधीपर्यंत, स्वार्थाने भरल्या लोकांची ही मोठ. आता जवळपास मुंबई महानगरपालिकेमध्ये काही जुने, काही आता आताचे, अशा जवळपास 50-52 नगरसेवकांनी या शिंदे गटामध्ये, शिंदे टोळीमध्ये उडी मारलेली आहे, बेडूक उडी मारलेली आहे. यानं त्या लोभापायी ही स्वार्थाने भरलेल्या माणसांची मोठ एकनाथ शिंदे धागा बांधून त्यांनी ती गुंडाळलेली आहे आणि एकत्र घेऊन चालायचा प्रयत्न करत आहेत. जोपर्यंत शीता आहे तोपर्यंत ही भूतं तिथे थांबणार. शीत तोवर भूत ही म्हण इथे अतिशय उत्कृष्ट शोभते, चपखल शोभते मी म्हणेन. आता एवढी माणसं असून सुद्धा आज एकनाथ शिंदे गटाला एवढी गरज का पडते? आज एकनाथ शिंदे गटाला चाचपणी का करावी लागते मुंबई महापालिकेच्या अनुषंगाने? खरं तर विचार करा, हा एकनाथ शिंदे गट किती काळापर्यंत चालेल हा खरंच एक संशोधनाचा विषय आहे. कारण भारतीय जनता पक्ष एका विशिष्ट काळानंतर याला मर्जरचाच ऑप्शन देणार आहे, हा फार काळ पुढे चालूच शकणार नाही. आता 150 जागा हा भारतीय जनता पक्ष स्वतः लढवणार आहे. मागच्याही वेळेस ज्यावेळेस शिवसेना आणि भाजपाची राज्यामध्ये युती होती, आपण सरकारमध्ये होतो, पण तरी सुद्धा मुंबई महापालिका आपण वेगवेगळी लढवली होती. कारण भाजपाचा भस्म्या, भाजपाला जागा ह्या कायम जास्त लागायच्या. एकेकाळी फक्त 40, 50, 60 जागा लढवणारा हा भारतीय जनता पक्ष 150-150 जागा मागू लागला होता. आताही भारतीय जनता पक्ष 150 जागाच मागतोय आणि उरलेल्या 50-60 जागांमध्ये, म्हणजे 20 एक जागा या अजित पवार गटाच्या असतील, उरलेल्या 50-60 जागांमध्ये एकनाथ शिंदे गट त्यांच्या ह्या 50-55च्या स्वार्थी लोकांची मोठ ऍडजस्ट करणार की मनसेला ऍडजस्ट करणार. आणि मागच्याही वेळेस तुम्ही विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेस तुम्ही पाहिलं असाल, ज्यावेळेस जागांच्या बाबतीत बोलणी यशस्वी ठरली नाही त्यावेळेस मनसे ही वेगळी गेली होती.
आत राहायचं की बाहेर जायचं, आत राहायचं की बाहेर जायचं हेच कळेना. बरं, अशा ठिकाणी त्या मनसेने लोकसभेला एवढी मदत करून सुद्धा अशा ठिकाणी सुद्धा पाठिंबा दिला गेला नाही जिथे मनसेचा एकमेव आमदार होता, राजू पाटलांसारखा, किंवा मनसे अध्यक्षांचे सुपुत्र जिथे उभे होते. म्हणजे हा किती स्वार्थी माणसांचा गट आहे हे तुमच्या लक्षात येत आहे. आता अमित शहांची भेट लक्षात घ्या, याला बरेचसे संदर्भ आहेत. अमित शहांची भेट ही गोष्ट असू शकते की मराठी माणसांच्या, मराठी मतांच्या मतांमध्ये त्या मतविभाजन हे फार गरजेचं आहे, फाटाफूट होणं हे फार गरजेचं आहे, नाहीतर ही निवडणूक पुन्हा जड जाऊ शकते. कारण आता संपलं तुमचं ते काय लाडकी बहीण 2100 होणार होते, काय 1500चे, ते आता 500 वर 500 पर्यंत आलेले आहेत. त्याचा प्रभाव संपलेला आहे. एखाद दुसरी निवडणूक काढता येते योजनांवर, त्याच्यापेक्षा जास्त योजनांवर निवडणुका काढता येत नाहीत. स्वतः तुम्हाला चांगलं उदाहरण पाहायचं असेल तर दिल्लीमध्ये पहा. आता भविष्यामध्ये आणि मुंबई महानगरपालिका, या मुंबई महानगरपालिकेवर आजही तुम्ही पाहिलं असाल जवळपास भांडूप असेल, जोगेश्वरी असेल, विक्रोळी असेल, कांजूर असेल, गोरेगाव असेल, भायखळा असेल, दिंडोशी, अंधेरी, चेंबूर, कुर्ला, कलिना, वरळी, शिवडी, अनेक मुंबईचे असे भाग आहेत. विशेषतः उपनगरांमध्ये म्हणजे पूर्व उपनगर असतील, मध्य मुंबई असेल आणि विशेषतः पश्चिम उपनगर असतील, त्यातही मालाडचा काही भाग असेल, त्यात म्हणजे बराचसा हा मराठी बहुल जो भाग आहे या भागामध्ये आजही तुम्ही पाहिलं असाल तर शिवसेनेच्या 93 नगरसेवकांपैकी जवळपास 92 नगरसेवक हे मराठी आहेत, एखाद दुसऱ्याचा अपवाद वगळता. आणि त्याच्याच उलटी परिस्थिती भाजपाची आहे. 83 नगरसेवकांपैकी जवळपास 53 नगरसेवक हे परप्रांतीय आहेत, त्यातही विशेषतः गुजराती उमेदवार त्यांचे जास्त आहेत, गुजराती विद्यमान नगरसेवक त्यांचे जास्त आहेत. या अशा परिस्थितीमध्ये मराठी मतांमध्ये विभाजन व्हावं आणि ही काळाची गरज आहे, त्यासाठी मनसेला सोबत घेणं न घेणं अशा प्रकारच्या काही चर्चा घडल्या असतील, दोन दोन बैठका झालेल्या आहेत, माहित नाही. पण ही अशा प्रकारची भेट होणं ही खरं तर आपल्याच नेत्यांना तोंडघशी पाडायची, म्हणजे तुम्ही पाहिलं असाल आणि ह्या नेत्यांना सुद्धा जाणवलं असेल, विशेषतः राजू पाटलांसारख्या नेत्यांना ज्यावेळेस ते उघडपणे अशी भूमिका घेतात आणि यांचे वरिष्ठ अशा प्रकारे भेटतात, त्यावेळेस राजू पाटलांसारख्या माणसाच्या सुद्धा मनामध्ये एक काय म्हणतात ते चुभता है, चुभता है असं, पण बोलू शकत नाहीत. असो अशा अनेक गोष्टी आहेत. खरं तर यांनी अशा ह्या प्रकारच्या गोष्टींची काय म्हणतात ती सुरुवात करण्यासाठी तो संजय निरुपमला पाठवावं, सदा सरवणकरांना पाठवावं, जरा चांगली बोलणी होतील. कारण हेच सदा सरवणकर, संजय निरुपम यांच्यासाठी शिवतीर्थाला, मला वाटतं सदा सरवणकरांना शेवटपर्यंत शिवतीर्थाची दारं उघडली गेलेली नव्हती विधानसभेच्या निवडणुकांच्या आसपास आपण पाहिलं असाल. जे काही असेल पण एकट्या ठाकरेंना संपवण्यासाठी या शिंदे गटाचे असतील, या भारतीय जनता पक्षाचे असतील, या अजित पवार गटाचे असतील, किती सारे प्रयत्न चाललेत हे तुम्हा आम्हा सर्वांच्या समोर आहे. एका ठाकरेला संपवण्यासाठी दुसरा ठाकरे हा यांना लागतोच. शेवटी मी तुम्हाला कायम म्हणत आलेलो आहे, ठाकरे हा महाराष्ट्राचा ब्रँड आहे.
त्यामुळे ठाकरेंना संपवण्यासाठी ठाकरे वापरायची ही जुनी कूटनीती, ही जुनी ब्रिटिश नीती म्हणू शकता, ब्रिटिश इंग्रजांची नीती हा भारतीय जनता पक्ष पर्यायाने हा शिंदे गट वापरतोय, जे काही असेल ते. पण हे सगळं करत असताना कुठेतरी आपल्या मुलाचा पराभव हा सुद्धा पाहिला जाईल, विचारात घेतला जाईल. आपण केलेल्या मदतीची काय परतफेड झाली होती लोकसभेच्या मदतीची, ती सुद्धा पाहिली जाईल. नाहीतर यांचा, तुम्ही मला सांगा ना, मुंबई उत्तर पश्चिम रवींद्र वायकर निवडून आला असता का? यांचा ठाण्यातनं नरेश म्हस्के निवडून आला असता का? यांचं नारायण राणे निवडून आला असता का? त्यानंतर तिकडे हातकणंगले मतदारसंघ असेल, बुलढाणा मतदारसंघ असेल, निवडून आला असता का? जवळपास या 5 जागा तर मी तुम्हाला जागेवर सांगितल्या, अगदी थोडक्या थोडक्या फरकाच्या. 5 मधल्या 4 तर तुम्ही पकडून चला, एक 47 मतांची, एक 20,000 मतांची. 47,000 मतं, 47 मतं ते 20,000 मतं ते जास्तीत जास्त 35,000 मतांपर्यंतचा हा फरक, हा मनसेचं मतदान नसावं एवढं कमी मनसेचं मतदान आहे. विचार करा, 1.5% मनसेचं मतदान दाखवलं या ईव्हीएमच्या घोळामध्ये. जे काही असेल ते तुम्ही सारे जागरूक आहात, तुम्ही सारे सुजाण आहात. तुम्हाला या सगळ्यात काय वाटतं तुम्ही नक्की कमेंटमध्ये व्यक्त व्हा. प्रत्येक कमेंटची उत्तर देण्याचा आपण एक छोटेखानी प्रयत्न नक्कीच करू. जर एखादी कमेंट मला अभ्यासपूर्ण वाटली, एखाद्या कमेंटमध्ये नक्कीच काहीतरी तथ्य वाटलं, तर त्या कमेंटला आपण विशेषतः पुढच्या भागामध्ये तिचा उल्लेख करू. मी नाव टाळेल पण कमेंटचा उल्लेख नक्कीच करू. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या. जय महाराष्ट्र.